आणि त्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात अजितदादांची भूमिका हीच अधिकृत भूमिका आहे.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा विषय हा सध्या राज्यात चर्चेचा विषय ठरलाय. वेगळे वेगळे पुरावे देऊन धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर दबाव आणला जातोय. त्यामुळे राजीनाम्याचा चेंडू आता या दोघांच्या कोर्टात आहे. त्यामुळे अजितदादा आणि फडणवीस काय निर्णय घेतात याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीतून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत भाष्य केलंय.
आम्ही म्हणजे त्याच्यापूर्वी कॅबिनेटमध्ये वगैरे काल सगळं आमची भेट वगैरे झाली होती, त्यामुळे की धनंजय मुंडे हे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना भेटायची चोरी नाही. ते मला कधी भेटू शकतात, मी त्यांना कधी भेटू शकतो, कुठल्याही कामाकरता भेटू शकतो. आणि त्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात अजितदादांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. अजितदादांची भूमिका हीच अधिकृत भूमिका आहे.
यावर आता Anjali Damania यांनी भाष्य करत संताप व्यक्त केलाय. आता फडणवीस दिल्लीत म्हणाले की अजित पवार जो निर्णय घेतील तो मान्य आणि अजित पवार म्हणाले जो निर्णय मुख्यमंत्री घेतील तो मान्य. मतितार्थ असा की या दोघांची आता खात्री पटलीये की निर्णय घ्यायला हवा, पण कोण घेणार हे ठरत नाही. बस करा ही टोलवाटोलवी, आता धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, असं Anjali Damania यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.